नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. नमस्कार, पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आपण पाहू शकता झाकण बघा गटाराचं कसं झालेलं आहे. आपण गिरिजा म्हात्रे स्कूलच्या इकडे आहे आणि आपण पाहू शकता झाकण बघा कसं झालेलं आहे. तर महानगरपालिका जुचंद्र त्वरित याची दखल घेण्यात यावी. आणि हे झाकण पण स- बघा कसं झालेलं आहे, पूर्ण आतमध्ये गेलेलं झाकणं. तर कृपया ही दोन झाकणं खराब झालेली आहेत तर सिमेंटची झाकणं बसवा, कारण पुन्हा पत्र्याची बसवणार तर पुन्हा तसंच होणार आहे, कारण गाड्यांचं वजन जेव्हा जा असतं त्याच्यामुळे झाकणं आतमध्ये जातात आणि कुठला अपघात होण्याच्या ऐवजी काहीतरी करा, झाकणं बदला. मी महानगरपालिका जुचंद्रांना विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.